मतदारांच्या या विश्वासाविषयी खात्री होती आणि म्हणूनच अगदी लोकसभेचे उमेदवार असताना सुद्धा आपलं मतदान होण्याआधी एकूण 6 मतदारसंघांमध्ये जर प्रचाराला गेलो होतो, त्या अनेकांनी हाच प्रश्न विचारला होता की हा कॉन्फिडन्स कसला आहे. तर मी प्रामाणिकपणे सांगायचो, हा कॉन्फिडन्स आमच्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांवरचा हा कॉन्फिडन्स आहे आणि ते चित्र आज मतदानात दिसतंय, हे याचं खरोखर समाधान आहे.
जे आव्हान तुम्हाला दिलेलं होतं ते तुम्ही स्वीकारलेलं होतं आणि ते पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे ते होईल असं दिसतंय, कारण आपण ज्याला म्हणतो की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी शानदार होगी, त्या पद्धतीनं इतक्या मोठ्या नेत्यानं आव्हान दिल्यानंतर खरं तर अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. पण ज्या पद्धतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे ठामपणे पाठीशी उभे राहिले, जयंत पाटील साहेबांनी पूर्णपणे ही यंत्रणा मॉनिटर केली, अगदी सुप्रियाताई सुद्धा त्यांची निवडणूक संपल्याबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दाखल झाल्या. या सगळ्या गोष्टींचा परिपाक हा नक्कीच तुम्हाला समोर दिसेल. आणि हे आव्हान दिल्यानंतरही डगमगून न जाता ज्या अगदी सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, म्हणजे मला प्रत्येकजण तुम्ही विचारत होतात की एकही आमदार बाजूला नाही, शिरूरचा अपवाद वगळता मग निवडणूक कशी होणार, मला वाटतं ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या, माननीय उद्धव साहेबांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्यावरच्या नेतृत्वावरच्या विश्वासापोटी जिगरीने लढवलेली निवडणूक आहे.
खरं तर आणखी 25-26 फेऱ्या पुढं आहेत अपेक्षित. हे चित्र कायम असेल की?
एक मोठी बातमी येते पुन्हा आपल्यापर्यंत. शिरूरमध्ये Amol Kolhe 9000 मतांनी पुढे असताना त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते, बघूयात आपण ही बातमी. कोल्हापुरातून शाहू महाराज 8000 मतांनी आघाडीवर आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणखी एक अपडेट, परभणीत युतीचे महादेव जानकर पिछाडीवर आहेत, तर पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ 6000 मतांनी आघाडीवर आहेत. सांगलीत विशाल पाटील 7000 मतांनी आघाडीवर आहेत. आताच्या सगळ्या अपडेट कोल्हापूरमधून.